लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील राजकीय वारं उलटं फिरलं आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये भाजपमध्ये ज्या ज्या नेत्यांनी माजी आमदार, माजी खासदार यांनी प्रवेश केला होता ते मात्र आता परतीच्या वाटेवरती लागलेले आहेत. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच भारतीय जनता पक्ष, शिंदेगट, अजित पवार गट यांना मात्र आता धक्क्यावर धक्के बसू लागलेले आहेत. यामुळे महायुतीचा निकाल कसा लागणार हे सर्व दिसून येत आहे. तर दुसरीकडे आता महाविकास आघाडीची ताकद ही दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. एकीकडे शरद पवार गटात इन्कमिंग जोरदार सुरू असतानाच दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेमध्ये सुद्धा अनेक जण प्रवेश करण्यास उत्सुक आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार कोकणातील बड्या नेत्याने मुंबईत येऊन उद्धव ठाकरे यांची मातोश्री या ठिकाणी भेट घेतलेली आहे. ते नेते कोण आहेत ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, शिवसेना आमदार भास्कर जाधव यांनी ही भेट घडवून आणलेली आहे. भास्कर जाधव हे उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे आक्रमक नेते म्हणून ओळखले जात आहेत. या बड्या नेत्याला आता मातोश्रीवरती शिवबंधन बांधणार आहे. हे नेते भारतीय जनता पक्षाचे अतिशय महत्त्वाचे कोकणातील बडे नेते आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पक्षाला हा एक मोठा धक्का मानला जातोय. ज्या भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांना राजकारणातून संपवण्यासाठी अनेक डावपेच आखले, त्या डावपेचाला थारा न देता ठाकरेंनी अखेर आपली ताकद ही पूर्ण महाराष्ट्रभर दाखवून दिलेली आहे. कोकण हा मातोश्री आणि ठाकरेंच्या सेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र अशावेळी पुन्हा एकदा या ठिकाणी भाजपच्याच माजी आमदाराने ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची हालचाल जोरदार सुरू केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत एका या प्रवेशाने शिंदे गटालाही आणि भारतीय जनता पक्ष दोघांनाही मोठा धक्का बसणार आहेत. ते नेते आहेत भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार आणि कोकणातून त्यांचं नावही चांगलं आहे, ते म्हणजेच बाळ माने. यावेळेस ते रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत आणि याच ठिकाणी मंत्री आमदार उदय सामंत हे या ठिकाणी रनिंग आमदार आणि मंत्री आहेत. त्यामुळे या ठिकाणची जागा ही आता महायुतीमध्ये उदय सामंत यांना मिळणार आहे. तर उदय सामंत यांना तगडी फाईट देणारे आणि माजी आमदार राहिलेले भारतीय जनता पक्षाचे नेते बाळ माने हे मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत. त्यांच्या येण्याने कोकणात ठाकरे गटाची ताकद ही वाढणार हे पुन्हा एकदा नक्की झालेलं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.